निवडणुकीत गुलाल कोण उधळणार याची उत्सुकता. पेण नगरपरिषद निवडणुकीत सत्तर पूर्णांक एकोणचाळीस टक्के मतदान. पेण नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक प्रक्रिया सकाळी सात वाजल्यापासून शांततेत पार पडली. पेण नगर परिषदेच्या कक्षेत एक्केचाळीस केंद्रावर कडेकोट पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. यामध्ये एकूण तेहतीस हजार आठशे पंच्याऐंशी मतदारांपैकी पुरुष बारा हजार दोनशे सोळा आणि महिला अकरा हजार सहाशे एकोणतीस अशा तेवीस हजार आठशे पंचेचाळीस मतदारांनी मतदानाची प्रक्रिया पूर्ण केली. सकाळपासून पेण शहरातील मतदारांचा उत्साह दिसून येत होता. याशिवाय शहरातील सुशिक्षित मतदार आपल्या वृद्ध आई-वडिलांना घेऊन मतदान केंद्रावर येत होते. यामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पेण उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल आणि पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी विशेष लक्ष दिले होते. त्याचप्रमाणे जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळेतील प्रभाग क्रमांक चार येथे भेट देऊन पाहणी केली. या सर्व उमेदवारांचे नशीब मतपेटीत बंद झाल्याने निवडणूक निकालाकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. निवडणूक निकाल प्रक्रिया एकवीस डिसेंबरला होणार असल्याने उमेदवारांचा आणि मतदारांचा हिरमोड झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.